जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांच्या हल्ल्यात 28 जणांचा नाहक बळी गेला आहे. यामध्ये हरियाणाचे लेफ्टनंट विजय नरवाल आणि कानपूरच्या शुभम यांची तर त्यांच्या पत्नींसमोरच गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. या दोघांचेही नुकतेच लग्न झाले होते. ते लग्नानंतर पहलगाममध्ये हनीमूनसाठी आले होते. हरियाणातील कर्नाल येथील लेफ्टनंट विजय नरवाल वय वर्ष 26 हे दहशतवादी हल्ल्यात शहीद झाले आहेत. अवघ्या 7 दिवसांपूर्वीच हिमांशी नरवालसोबत त्यांचं लग्न झालं होतं. 2 दिवसांपूर्वी विनय आणि हिमांशी हनीमूनसाठी जम्मू काश्मीरला पोहोचले होते. मंगळवारी ते बैसरण व्हॅलीमध्ये फिरत असताना दहशतवाद्यांनी विनयवर गोळीबार केला, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. दहशतवाद्यांनी कानपूरचा रहिवासी असलेल्या शुभम यालाही गोळ्या घातल्या. पत्नी ईशान्यासमोरच त्याला गोळ्या झाडण्यात आल्या. पतीची हत्या केल्यानंतर ईशान्या खिन्न मनाने दहशतवाद्यांना ओरडून सांगत होती की मलाही गोळ्या घाला. त्यावर दहशतवादी म्हणाले, आम्ही तुम्हाला गोळ्या घालणार नाही, तू जाऊन सरकारला सांग. शुभम आणि त्यांची पत्नी यांच्या कुटुंबातील 11 सदस्यांसह जम्मू काश्मीरला भेट देण्यासाठी गेले होते. पहलगाम हल्ल्यात इंदूरच्या विनानगर येथील रहिवासी सुनील नथानियल यांचाही मृत्यू झालाय. त्यांची मुलगी आकांक्षा या हल्ल्यात जखमी झाली आहे. सुशील अलीराजपूर येथील LICच्या सॅटेलाइट शाखेत तैनात होते. ते 4 दिवसांपूर्वी 21 वर्षांचा मुलगा ऑस्टिन गोल्डी, 30 वर्षांची मुलगी आकांक्षा आणि पत्नी जेनिफरसह काश्मीरला गेले होते.